नाशिक महानगरपालिकेतील विविध कार्यक्षेत्रांमध्ये काम करणारे कर्मचारी, अधिकारी दिनांक 12 मार्च 2024 रोजी भारतीय जनता पार्टी प्रणित महानगरपालिका जनता कामगार संघ या संघटनेत मार्गदर्शक सरचिटणीस जीवन लासुरे व गौतम गोरे यांच्यासह शेकडो कामगारांनी प्रवेश केला आहे. या भव्य कार्यक्रम राजीव गांधी भवन या ठिकाणी पार पडला. यावेळी संघटनेच्या फलकाचे देखील अनावरण संघटनेच्या नेत्यांच्या हस्ते पार पडले. तसेच संघटनेच्या अधिकारी कामगारांनी केलेल्या उल्लेखनीय कामाबद्दल त्यांना संघटनेमार्फत जनता कामगार सन्मान पुरस्कार देण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी भाजपा प्रदेश सरचिटणीस संजय नेरकर, कामगार नेते विजय हरगुडे, प्रशांत जाधव, अध्यक्ष भाजपा नाशिक महानगरपालिका जनता कामगार संघ लक्ष्मण सावजी, भाजपा प्रदेश प्रवक्ते चिटणीस विक्रम नागरे, काशीनाथ शिलेदार, सरचिटणीस उपाध्यक्ष महानगरपालिका जनता कामगार संघ सुनील केदार, भाजपा सरचिटणीस सतीश सोनवणे, भाजपा प्रदेश कामगार आघाडी सरचिटणीस श्याम बडोदे, जगन पाटील आदी नेते पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाची प्रस्तावना सरचिटणीस जीवन लासुरे यांनी केली. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सातपूर विभागातील शेकडो कामगारांनी गौतम गोरे यांच्या माध्यमातून कामगार संघात प्रवेश केल्याने त्यांचे कौतुक देखील होत आहे. त्यांनी बोलताना सांगितले की कामगाराच्या न्याय हक्कासाठी आम्ही कामगार संघाच्या वतीने शासन दरबारी न्याय मिळवून देत राहू. तसेच येणाऱ्या काळात सर्व कामगार मिळून संघटनेसोबत खंबीरपणे उभे राहू, असे प्रतिपादन यावेळी करण्यात आले.
नाशिक महानगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टी प्रणित महानगरपालिका जनता कामगार संघ याची स्थापना आज या नाशिक महानगरपालिकेच्या कार्य क्षेत्रामध्ये करण्यात आली आहे. माननीय संजयजी केनेकर व विजयजी निरगुडे यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या हस्ते या संघटनेच्या नामफलकाचं आज अनावरण करण्यात आलं आहे. त्याचबरोबर नाशिक महानगरपालिकेत कार्यरत असलेले आजी माजी नगरसेवक, माजी महापौर, सभागृह नेते व कामगार नेते यांचा समावेश या कार्यामध्ये सहभागी झाला. आजच्या या आनंदाच्या क्षणी नाशिक महानगरपालिका जनता कामगार संघाच्या वतीने आज जनता कामगार सन्मान पुरस्कार इथे कामगारांना वाटप करण्यात आला आहे. अतिशय खेळीमेळी वातावरणामध्ये आजचा हा कार्यक्रम झाला आणि जितकेही कर्मचाऱ्यांना न्याय मिळेल या दृष्टिकोनातून ही संघटना कार्यरत असेल.
व येणाऱ्या पुढे भविष्यामध्ये कुंठित वेतन श्रेणी व प्रमोशन आणि वेळोवेळी कामगारांवरती होणारे अन्याय सोडवण्याकरता ही कर्मचारी संघटना काम करत राहील. मी माझ्याबरोबर असणारे योगेश केदार, संजयजी क्षीरसागर व विश्वास जाधव व आमची टीम, कर्मचारी, पदाधिकारी व येणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी भरती हा आमचा विषय असणार आहे.
खरं तर या माध्यमातून आम्हाला कामगारांचे प्रश्न सोडवायचे आहे. जी कुंठित श्रेणी दिली, कुंठित श्रेणी त्यांनी जी देताना पदोन्नती म्हणून दाखवलेली, तो फरक आम्हाला या माध्यमातून कमी करायचा आहे. कुंठित देताना पदोन्नती काय, हा आम्ही जीवनजी लासुरेंच्या मार्गदर्शनाखाली सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. प्रशासनाने तो शब्द कशा पद्धतीने वापरलेला आहे तो आम्हाला या माध्यमातून कळायला पाहिजे. आमची मागणी ही राहील आमच्या युनियनच्या माध्यमातून.
जनता पार्टी
प्रणित जनता कामगार संघ
प्रणित जनता कामगार संघटना यांच्या माध्यमातून माननीय विजय जी हरगुडे सर, माननीय संजयजी केनेकर सर व प्रशांतजी जाधव व जीवन भाऊ लासुरे यांच्या मार्गदर्शनाखाली मी गौतम बाळकृष्ण गोरे आज संघटनेमध्ये प्रवेश करून कामगारांबरोबर प्रवेश करून मी त्यांच्या माध्यमातून काम करण्यात मला त्यांनी संधी दिली व पुरस्कार पण दिला, त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी.
कारगुडे, केनेकर, प्रशांतजी जाधव
मला संघटनेचे का भासले तर आमचे जीवन भाऊ लासुरे यांचं जे मी खंबीर नेतृत्व बघितलं, असं नेतृत्व मी अजूनपर्यंत महानगरपालिकेमध्ये कोणाचंही बघितलं नाही. त्यांच्या माध्यमातून मला त्यांच्या कामाची प्रेरणा भेटून मला पण असं वाटलं की मी पण माझ्या कामगारांबरोबर संघटनेमध्ये प्रवेश करून काहीतरी कामगारांसाठी मी काम करावं व त्यांच्या माध्यमातून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा. जे कामगारांवर अन्याय अत्याचार होत आहे किंवा जाधव साहेबांनी सांगितलं का कुंठित वेतन श्रेणीचा प्रश्न असो किंवा दुसरे अजून काही प्रश्न असो, ते सोडवण्यामध्ये संघटना ही कार्यरत असेल.
असं.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.